श्रीराम मित्रांनो, welcome to my new vlog. आम्ही चाललेलो आहे वाघेश्वरीच्या मंदिरात. वरती जाणार आहे सरळ रोड. रोड जरा कच्चा आहे, त्यामुळे काय हळूहळू जात आहे. मित्रांनो, आम्ही इथं पोचलेलो आहे. हे बघू शकता, हे वाघेश्वरीचं मंदिर आहे. तर म्हणलं इथं आता आलोय कोसेवाडीला, तरी आता तरी इथं येऊन जातोच मी. देवाच्या दर्शनासाठी यायलाच लागतं आपल्याला. का हो माऊली?
हो हो, घट बसवलाय ना.
ह्या माऊलींसोबत आलो गाडी. राधेश्याम. तर मित्रांनो, इथं घट बसवलेला आहे. काय माळ बांधताय? आम्ही तर आणले. मित्रांनो, इथला तुम्हाला नजारा दाखवतो, एक नंबर आहे. राधे. तर मित्रांनो, इथं आलं एवढं प्रसन्न वाटतं ना, एवढं काय एक नंबर, मन शांती एवढी भेटते ना. तर हे आहेत बुवासाहेब. बुवासाहेबांना प्रणाम करतो.
काय मित्रांनो, सॉलिड वातावरण आहे इथं, एकच नंबर. तर हे आहे मरीआईचं मंदिर. तर मित्रांनो, फायनली देवाच्या पाया वगैरे पडलो. तर म्हणलं आता वाईच फिरावं. इथं आल्यावर जर इकडं मी आलो ना मित्रांनो, इकडं कोचेवाडीला आमच्या आत्याच्या गावाला, तर मी इकडे येणारच येणार म्हणलं. तर मित्रांनो, इथं यात्री निवास पण आहे, बघू शकता. सगळं सोय आहे मित्रांनो. तर आत्ता आम्ही निघालोय घरी, बसलो आहे इथं. आता आम्ही निघालोय घरी. वाघेश्वरी माते की जय. तर निघालोय आता आम्ही मित्रांनो. मित्रांनो, घरी पोचलो आहे. तर भेटूया पुन्हा एका त्या नवीन ब्लॉगमध्ये. जय श्री राम.